यशाचा पंचक लागेल ह्याला.
मी नेने दाम्पत्यांचं पण अभिनंदन करतो की अशा प्रकारच्या ह्युमरला त्यांनी सपोर्ट केलं. जबरदस्त.
अप्रतिम, अप्रतिम, खूपच छान.
खूप मस्त, चांगला मूवी होता आणि सगळ्यांनी खूप अप्रतिम काम केलंय.
ग्रेट मूवी. मराठी मूवी चांगले असतात हे मी मूवी बघितल्यावर कळालं.
खूप खूप छान, खूपच मस्त.
खूप दिवसानंतर मराठीमध्ये एक पाहिलेला सुंदर चित्रपट आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनम. स्वागत आहे तुमचं टाइम्स ऑफ डेमोक्रेसी TOD मराठीमध्ये. रात्रीचे 11 वाजले आहे आणि मी आहे सध्या सिटी प्राईड कोथरूडला आणि मी जस्ट पंचकचा प्रीमियर पाहून निघाली आहे. चला जाणून घेऊया सेलिब्रिटीजच्या आणि तसेच इतर सर्व ऑडियन्सच्या काय रिव्ह्यू आहेत पंचकबद्दलच्या.
उत्तम सिनेमा, वेलमेड सिनेमा, सगळ्यांचे कामं उत्तम, जयंतचं दिग्दर्शकीय पदार्पण उत्तम, उत्तम सिनेमा बनवलेला आहे, उत्कृष्ट लोकेशन, सगळ्याच कलाकारांची कामं अप्रतिम आहेत आणि धमाल सिनेमा आहे, लोकांनी बघायला पाहिजे. यशाचा पंचक लागेल ह्याला.
काय माझ्या चेहऱ्यावरून दिसत असेल की चित्रपट कसा आहे. मला या प्रकारचा ह्युमर अतिशय आवडतो. सगळ्यांची कामं अप्रतिम आहेत आणि थ्रू आउट स्माईल राहते पहिल्या फ्रेमपासून शेवटपर्यंत. कोणाचा एकाचा उल्लेख करणं इतरांवर अन्याय ठरेल, पण प्रभावळकरांच्या व्हॉइसपासून आमचा अंड्या, आशिष, दीप्ती, सगळेच म्हणजे सागर आळेकर सर, मस्त. मला असं फ्रेश करणारा आणि असा ह्युमर अजून अजून यायला पाहिजे. मी नेने दाम्पत्यांचं पण अभिनंदन करतो की अशा प्रकारच्या ह्युमरला त्यांनी सपोर्ट केलं. जबरदस्त.
पंचक बघून बाहेर येतोय आता. सगळ्यात एक उत्सुकता अशी होती की प्रोड्युसर माधुरी दीक्षित आणि माधुरीचं आपण नाव काढल्यानंतर जे खळाळून हास्य आपल्या समोर येतं, पंचक तसाच आहे, खळखळून हास्य निर्माण करणारा.
खूप छान. मुळात हा विषय खूप महत्त्वाचा होता आणि त्याची हाताळणी अशा पद्धतीने झाली की मनोरंजनात्मक पद्धतीनं एक गहन विषय समोर येऊन अंधश्रद्धा निर्मूलन करण्याकरता केलेलं. बऱ्याच वेळेला आपण चित्रपटगृहामध्ये जातो मनोरंजन करून घेण्याकरता, पण ते करत असताना ज्ञानार्जन झालं आणि काही चांगलं काम घडलं तर मला असं वाटतं की ती अत्यावश्यक गोष्ट आहे. खूप सुंदर पद्धतीनं हाताळली. दिग्दर्शन, अभिनय, DOP, संगीत या सगळ्याच गोष्टी खूप सुंदर होत्या.
It was amazing movie and each and every person should watch it. एकदम चांगलं एक हे पण होतं, like from psychology perspective किंवा ठीक आहे रूढी परंपरा आहे, but how to tackle it in a different way. Awesome movie and each and every person should watch it. Thank you.
मनोरंजक मनोरंजक.
खूप छान.
छान आहे.
खूप छान.
खूप छान.
मस्त, लय भारी. एक नंबर, मस्त, एक नंबर, खूप छान आहे. सेकंड हाफ बेस्ट आहे.
खूप छान. Great movie.
Very nice movie.
अप्रतिम, अप्रतिम, खूपच छान.
Very nice, very nice, must watch.
खूप खूप छान, खूपच मस्त. आनंद निळे.
खूप दिवसानंतर मराठीमध्ये एक पाहिलेला सुंदर चित्रपट आहे. खूप दिवसांनी बघितलेला. Really fantastic, great.
Nice movie.
It was a very nice movie. Fantastic.
खूप छान.
खूप छान, खूप मस्त, चांगला मूवी होता आणि सगळ्यांनी खूप अप्रतिम काम केलंय. व्हेरी गुड, मस्त.